मी गोकुळ सुभाष आहिरे, याच शाळेचा विद्यार्थी, याच गावाचा विद्यार्थी.
लेट एंट्री मारत
काय तू थोडा लेट होई थोडासा.
सर्वप्रथम मी तिरंगास माझा शतश नमन नमन करतो.
देख चरण
उपस्थित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायती ग्रामपंचायतीचे सदस्य, अंगणवाडीच्या सेविका, वरिष्ठ मंडळी, महिला मंडळी आणि इथं तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र, आज मला जर हे सक्सेस भेटलं असेल तर त्यासाठी मी माझ्या आयुष्यात चार गोष्टी खूप महत्त्वाच्या केल्या आहेत.
तो चॉकलेट वाला उन्हाकडे तर तुला वारा. याला कॉल कर ना तू. गण्याला. नाही महिने फोन मला काय.
पहिली गोष्ट म्हणजे कन्सिस्टन्सी. अभ्यास करत असताना कन्सिस्टन्सी.
तो कर रा तो कर.
कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्य. आपल्या अंगी सातत्य पाहिजे कोणती गोष्ट यश मिळवायची असेल तर. दुसरी म्हणजे पेशन्स. तुमच्या अंगी संयम पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याच्या अंगी संयम पाहिजे. काही गोष्ट मिळत नसेल, एक वर्ष जाऊ द्या, दोन वर्ष जाऊ द्या, तीन वर्ष जाऊ द्या, पण जोपर्यंत आपला हेतू साध्य होत नाही तोपर्यंत थांबायचं नसतं. म्हणून कन्सिस्टन्सी, पेशन्स या गोष्टी आपल्या अंगी पाहिजे. अजून तिसरी गोष्ट म्हणजे कॉम्प्रोमाइज. जाऊ दे, काही गोष्ट होत नसेल, आपल्या अंगी फेल्युअर येत असेल तर ठीक आहे, जाऊ दे, हे नाही तर ते नाही, अजून पुढे आपण प्रयत्न करू, पण प्रयत्न सोडायचा नसतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, कन्सिस्टन्सी आणि चौथी गोष्ट म्हणजे सॅक्रिफाईस. एखादी गोष्ट नसेल तर सॅक्रिफाईस करता यायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक ए पी जे अब्दुल कलामचं खूप भारी वाक्य आहे, जर तुम्हाला आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर ते मी त्याचं वाक्य आत्मसात केलेले, ते म्हणजेच मंजिलें उन्हीं को ही मिलती है जिनकी सपनों में जान होती है, यूं ही पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. तर मित्रांनो मित्रांनो आपल्या अंगी हौसला पाहिजे.
स्लॅब गो.
तर मी खास एक एखाद्या दिवशी इथं खास करून मी तुम्हाला माझं सक्सेस कसं भेटलं, मी कसा संघर्ष केला, तर मी आज कुणाचा पण प्रॉब्लेम आहे आणि काही ना चक्कर पण येऊ शकतात, तर मी
चांगलं चांगलं बसणार थोडा. चांगलं अक्कल नाही तुला व्हिडिओ काढायला. बस रे स्लॅब गो बस.
थोडं थांबतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपण इथं बसलेले सगळे विद्यार्थी, कुणाला जर मोठा अधिकारी व्हायचं असेल, class one class two officer व्हायचं असेल, काही गायडन्स लागत असेल तर मी त्याला शंभर टक्का गायडन्स करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही संघर्ष करत असताना क्लास वन क्लास टू ऑफिसरचं हे करत बसा, नाही तर तुमचं टार्गेटच असतं की शिपाईचं टार्गेट असतं, क्लास थ्री क्लास फोर तुम्ही करता, मग ते काहीच भेटत नाही. त्यामुळे आयुष्यात जर मोठं व्हायचं असेल तर सुरुवातीलाच तुम्ही मोठ्या मोठ्या पदाची क्लास वन क्लास टू ऑफिसरचे टार्गेट करा, ना की क्लास थ्री क्लास फोर. कारण की तुम्ही जर मोठं टार्गेट ठेवलं तर तुम्हाला काहीतरी शेवटी क्लास थ्री का असणार भेट भेटून जातं. म्हणून तुम्ही या बालवयातच चांगलं U P S C M P S C सारख्या एक्झामचा अभ्यास करा. तुमच्या जर कौशल्य असेल, असं काही नाही की स्पर्धा परीक्षा करायला पाहिजे. तुमच्या अंगी मी बरेच गावाकडचे विद्यार्थी पाहतो की त्यांच्या अंगी असं काही नाही की काही ना जर गाडी चालवता येत असेल तर तो पायलटही बनू शकतो. काही ना ट्रॅक्टर चालवता, गाडी चालवता, त्यांना असं वाटतं की आम्हाला खूप काही गोष्टी येतात. असं काही नसतं. तुम्ही फक्त तेवढ्या पुरतं असता आणि तुमचं आयुष्य तेवढ्या पुरतं घालवता. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर पुढे खूप काही गोष्टी आहेत. तुम्ही पायलट बनू शकता, लोको पायलट बनू शकता. तुमच्या अंगी भरपूर कौशल्य आहे. तर ते कौशल्य अशी खूप काही गोष्टी आहेत की आपण जगावरती जगामध्ये आपलं नाव बनवू शकतो. आज आदिवासी समाजातलीच व्यक्ती सर्वोच्च पदावर पोहोचलेली आहे, तेच म्हणजे आपले भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. त्यामुळे आदिवासी विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अंगी खूप काही कला आहे, फक्त ती बाहेर येऊ द्या, घाबरू नका. इंग्रजी, हिंदी सारखे विषय याची ह्या भाषेवरती तुम्ही प्रभुत्व मिळवा. जेव्हा आम्ही इथं असताना इथले सगळे शाळेचे शिक्षक आम्ही सगळे घाबरायचो. एक भांबरे सर आणि दुसरे म्हणजे निकम डीटी. का तर ते इंग्रजी शिकवायचे आणि आम्हाला इंग्रजीचा धाक. जेव्हा मी अकरावी बारावी असताना मी सायन्सला ॲडमिशन घेतलं, मग तेव्हा मला खरी इंग्रजीची ओळख कळली की त्यावेळेस चांगला अभ्यास करायला पाहिजे होता. पण असं काही नसतं मित्रांनो, मराठी मीडियमचे सुद्धा खूप काही I S I P S घडलेले. तर आपल्या भाषेवरती आतापासून चांगला अभ्यास करा तुम्ही. आणि मी शेवटी अकरावी बारावी सटाणा महाविद्यालयातून सायन्समध्ये उत्तीर्ण केले. नंतर चार वर्षाचा डिग्रीचा कोर्स केला. दोन ते तीन वर्ष मी स्वतः अभ्यास व्यवस्थित अभ्यासिकेत जाऊन केला आणि शेवटी मला बीड झेडपी इथं स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदी माझी निवड झालेली. तर विद्यार्थी मित्रांनो, कष्टशिवाय मेहनतीशिवाय फळे भेटतच नसतो. तर इथे सगळे जमलेले माझे जे बांधव आहेत, तुम्हालाही आयुष्यात जर काही करायचं असेल तर कष्ट करा, मेहनत करा, घाबरू नका कोणत्याच गोष्टीत. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.